सँटो डॉमिंगोचा फेस्टिवल, सँटो डॉमिंगो एक आयलंड आहे अमेरिकेच्या इथे, अ, जिथे मोस्टली स्पॅनिश बोलतात लोक. अ, तिथे एक फेस्टिवल असतो, फेस्टिवल दे सिने ग्लोबल सँटो डॉमिंगो.
ओके, हां.
तो तिकडचा सगळ्यात मोठा फेस्टिवल आहे अ, आणि अ, त्याला खूप मानलं जातं. तर तिथे अ, आता अ, गंमत अशी आहे की आमच्या चित्रपटात दोन ॲक्टर्स आहेत जे सँटो डॉमिंगोचे आहेत, म्हणजे ते तिकडे राहतात, ते ॲक्च्युली सँटो डॉमिंगोचे आहेत.
ओके, ओके, हां.
सो ते तिथे होते आणि कंट्री ऑफ ऑनर या सेक्शनखाली courage तिकडे दाखवला गेला होता. अ, तिथे त्याचं प्रीमियर झालं, तिथे opening झालं Country of honour या कॅटेगरीमध्ये.
Country of honour.
सो तिथे फिल्म दाखवल्या गेली. ऑफकोर्स तिकडे बाकीच्या पण काही अ, आपले अ, भारतीय फिल्म मेकर जे आहेत त्यांच्या काही त्यांची फिल्म होती. I believe All We Imagine as Light जी आत्ता कान्सला गेली होती, ती सुद्धा तिथे होती.
बायर्स.
करेक्ट. सो फक्त courage तिथे पहिल्यांदा ॲक्च्युअल ऑडियन्सपर्यंत पोचली. अगेन ऑडियन्स खूप मिक्स्ड होतं. काही जणं फक्त इंटरेस्ट असल्यामुळे फिल्म बघण्याचा काही जणं ते आले होते, काही डिरेक्टर्स होते, काही ॲक्टर्स होते, बरेच ॲक्टर्स होते तिकडे. सो ती पण एक थोडीशी धास्ती होती की हे सगळे स्पॅनिश डॉमिनेटेड स्पॅनिश डॉमिनेटेड रिजन आहे, तर तिथे इंग्लिश चित्रपट कितपत कळेल, पण तिथे पण खूप चांगला रिसीव्ह झाला.
हां, हां, हां. हो, हो.
अम, म्हणजे स्वतःचं कौतुक नाही, मला असं वाटतं हे फिल्मचं कौतुक आहे की जिथे आम्ही जातोय, सँटो डॉमिंगो म्हणा, वॉर्नर ब्रदर्स म्हणा किंवा जागरण फिल्म फेस्टिवल म्हणा, तिथे सगळीकडे करेजला स्टँडिंग ओवेशन मिळालं.
जागरण. हां. दोन्ही रिएक्शनमध्ये काय फरक जाणवतो आपल्याला? म्हणजे आपण मुंबईत लोक रिॲक्ट करतात आणि जेव्हा स्पॅनिश लोकांनी पाहिला, असं काही जाणवलं का आपल्याला फरक?
नाही, मला असं वाटतं अं, ती ना खूप अं, ही जी स्टोरी आहे करेजची ती खूप अं, अं, आपल्या मानवी स्वभावाला धरून येतं, त्यामुळे ती रिॲक्शन खूप कॉमन आली. मी जसं म्हणलं ना की सगळीकडे तिन्ही ठिकाणी आम्हाला स्टँडिंग ओवेशन मिळालं, पण प्रत्येकजण मोर दॅन स्टँडिंग ओवेशन मला वाटत नाही ते परफॉर्मन्स आहे किंवा तो एक एक विशिष्ट भाग आहे फिल्मचा, त्या फिल्मसाठी ते स्टँडिंग ओवेशन.
नाही, म्हणजे जो चित्रपटाचा आशय आहे हा एका अर्थाने देश, भाषा, वर्ण या सगळ्याला ओलांडून जाणार आहे असं आपण म्हणू. मी त्या चित्रपटाच्या कथेविषयी थोडं विचारणारच आहे, पण त्याच्या आधी असं मी विचारेन की या सगळ्या प्रोजेक्टची तू कशी कनेक्ट झाली किंवा हे प्रोजेक्ट तुझ्यापर्यंत कसं आलं?
ॲक्च्युली हा प्रोजेक्ट खूप मोठ्या लेवलवर अजून होणार होता. अ, मोठ्या लेवलवर ॲज इन की अ, माझ्या पप्पांच्या मित्रांचे मित्र अ, उदय देवस्कर आहेत आणि अ, अ, असं झालं की अ, अरे यार, माझ्या मित्राची मुलगी ॲक्ट्रेस आहे, तिची ऑडिशन घ्यायची असेल तर बघ तिला एखादा रोल असेल याच्यामध्ये.
हां. ओके.
सो करेजच्या करेजमध्ये एक छोटंसं पात्र आहे, ते अगदी दोन तीन सीनसाठी आहे. त्या पात्रासाठी ॲक्च्युली मला बोलवलं होतं. सो माझी मीटिंग त्या पात्रासाठी झाली होती, कारण का लीड म्हणून त्यांची नावं दीपिका पदुकोण, अ, यामी गौतम, तापसी पन्नू अशी होती.
हां.
तर त्यामुळे मला असं वाटलं खूप ऑनेस्टली की समजा जर दीपिका पदुकोण किंवा यामी गौतम, तापसी पन्नू ही मोठी नावं आहेत अ, हिंदी चित्रपटसृष्टीमधली, तर आपण त्या ह्याच्यामध्ये जर फिल्म चांगली आहे, फिल्मचा विषय चांगला आहे, तर आपण एक छोटासा रोल अगदीच करू शकतो. अम, पण आमची एक मीटिंग झाली आणि मला माहिती नाही उदय सरांना काही वाटलं असेल का काय मला माहिती नाही, पण त्यांनी आमच्या दिग्दर्शकाला अरुण काक अ, अ- अंकुर काकतकर त्याला सांगितलं की तिची ऑडिशन राणी म्हणून घे. राणी हे मुख्य पात्राचं नाव आहे. आणि अ, मला पण ते ॲक्च्युली खूप सरप्रायझिंग वाटलं की अ, मला एका वेगळ्या रोलसाठी विचारलं होतं, ऑडिशन याचीच झाली.
रोलसाठी, हां.
तर मला अंकुरनी नंतर किंवा आमचा जो अजून एक प्रोड्युसर आहे सुशांत तुंगारे, अ, बल्ब चमका नावाची त्याची एक अ, ही आहे, फर्म आहे, तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही ऑडिशन तिथल्या तिथे घेतली आणि आम्हाला असं वाटलं की तू. सो ते खूप असं आपल्याला असं ते नशिबात असतं काही काही गोष्टी ते इतक्या.
ओके. Surprise. Yes.
अ, सगळ्यांना सांगायला आवडेल की हा ट्रू स्टोरीवर बेस्ड असलेला चित्रपट आहे. ही खरी घडलेली कथा आहे आणि अ, त्यांचं नाव, ज्यांचं पात्र मी साकारते त्यांचं नाव आहे राजराणी शर्मा, ज्या अजूनही जिवंत आहेत आणि त्या आमच्याबरोबर सँटो डॉमिंगोला पण होत्या, अ, वॉर्नर ब्रदर्सला पण होत्या. तर ती कथा अशी आहे की अ, राजराणी शर्मा अ, यांचा अ, यांचा जो नवरा होता, बॅक then at nineteen एटीजमधली गोष्ट आहे.
Okay.
सो ते दोघं प्रेमात पडले, पण हो, नाही, तो काळ दाखवला आहे आणि नंतर अम, अर्थात अ, पुढचाही काळ आहे.
पण आता फिल्ममध्ये आपण नाईन्टीन एटीजच बघतो. दाखव. ओके.
अ, मी पटकन सांगते म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की अ, जेव्हा त्यांचा अ, ते दोघं प्रेमात पडले एकमेकांच्या, तर त्यांच्या नवऱ्याने त्यांना सांगितलं की माझी ऑलरेडी एक किडनीचा प्रॉब्लेम आहे, तर तू विचार कर की माझ्याशी लग्न करायचं की नाही, कारण मला माहिती नाही मी किती दिवस जगेन.
हो. ओके.
पण त्या इतक्या प्रेमात होत्या की त्या म्हणाल्या की आपण संसार करूयात, बघूयात.
हां.
व लग्नाच्या काही वर्षानंतर, अ, फार वर्ष नाही पण लग्न लग्न झाल्यानंतर त्यांची दुसरी किडनी पण फेल झाली. सो आता तिकडनं तो प्रवास सुरू झाला की त्यांना अ, त्याच्यासाठी एक चॅरिटी इव्हेंट घ्यायला लागला. त्याच्यासाठी त्यांनी षण्मुखानंद तेव्हा अ, अ, तो हॉल होता मुंबईचा, तिथे जवळपास एक तीन हजार तिकीट विकले त्या चॅरिटीसाठी, लार्जेस्ट थिएटर, कारण अ, तो चॅरिटी इव्हेंट त्याच्यामधनं पैसे अ, त्यांनी उत्पन्न केले, कारण तेव्हा किडनी ट्रान्सप्लांटच्या ट्रीटमेंटची कॉस्ट अतिशय होती आणि ते अ, ती ट्रीटमेंट भारतात होणं शक्यच नव्हतं, ती अमेरिकेतच होणं शक्य होतं, कारण का तिथे ते होत होतं.
हो, हो. लार्जेस्ट. हो, हो.
सो बरं, त्याच्यात दुसरा मुद्दा असाही होता की तुम्ही फक्त ब्लड रिलेटेड ट्रान्सप्लांट करू शकता. म्हणजे आज जसं आपण किडनी डोनेट करतो किंवा आपले अवयव डोनेट करतो आणि त्याला तुम्ही ब्लड रिलेटेड असला याच्याशी काही संबंध नसतो, इतके आपण प्रोग्रेसिव्ह झालोय. पण तेव्हा कंपल्सरी ब्लड रिलेटेड किंवा नात्यातला ज्यांचा ब्लड ग्रुप एक असेल अशी किड फक्त त्याच किडनीचा ट्रान्सप्लांट होऊ शकत होता.
बरोबर. त्याच बरोबर.
तर त्यांनी डॉलर्समध्ये तेव्हा कि किडनीचा खर्च सांगितला होता, ते कितीतरी डॉलर्स होते तेव्हा. ते त्यांना कुठेतरी कमवण्याचं त्यांचं ते टेन्शन, बरं घरची परिस्थिती इतकी चांगली नाही की आपण एखादा किडनी ट्रान्सप्लांट अफोर्ड करू शकतो. तर इव्हेंच्युअली असं झालं की इतका तो काळ गेल्यानंतर त्यांच्यासाठी झटत असताना राजराणी शर्मा, त्यांच्या नवऱ्याचं नाव प्रदीप लेले, त्यांच्यासाठी झटत असताना अचानक तिकडचे डॉक्टर एकदा म्हणाले की नॉन ब्लड रिलेटिव्ह ट्रान्सप्लांट पण पॉसिबल आहे, पण ते खूप रिस्की आहे.
आहे.
त्याच्यामध्ये किडनी जो देतो त्याचाही जीव जाऊ शकतो आणि जो ज्याला किडनी देतो त्याचाही जीव जाऊ शकतो. पण राजराणी शर्मा त्या म्हणाल्या की मी एकदाही विचार नाही केला आणि मी सरळ सरळ सांगितलं की मी माझ्या मी माझ्या नवऱ्याला माझी किडनी देते. आता किडनी दिल्यानंतर, ते डोनेशन झाल्यानंतर त्यांचा नवरा आणि त्यांचा संसार जवळपास त्याच्यानंतर पंचवीस वर्ष चालला.
क्या बात है!
आणि ही ती बेसिक स्टोरी आहे. अर्थात आता आता प्रदीप सर नाही आहेत, पण राजराणी शर्मा अजूनही तितकीच हेल्दी लाईफस्टाईल एका किडनीवर जगतायत.
हो.
सो हा खूप इन्स्पायरिंग प्रवास होता. आणि उदय देवस्करांचा याच्यात रोल असा की ते प्रदीप सरांचे खूप चांगले मित्र होते, डॉक्टर होते अमेरिकेत, आणि त्यांनी या सगळ्या दरम्यान त्यांना खूप मदत केली. सो मला असं वाटतं उदय सरांचा पण खूप मोठेपणा आहे की आपल्या आजूबाजूला इतक्या चांगल्या चांगल्या गोष्टी घडत असतात, पण एखादा चित्रपट या एका स्त्रीवर करायचा आहे तर त्यांनी ते तसं ठरवलं आणि तशी ती गोष्ट लिहिली. अर्थात अंकुर काकतकर यांनी त्याच्या त्याच्यात खूप इम्प्रोव्हायझेशन्स केले, त्याला खूप एक चांगलं वळण दिलं त्या स्टोरीला. सो आपण म्हणू शकतो की courage बघताना काही लोकांना ती एक खूप चांगली लव्ह स्टोरी वाटते, त्याला एक सामाजिक.
ऑफकोर्स, ऑफकोर्स आहेच आहे. बरोबर.
सो मला त्यांचं पात्र करायला मिळणं मला ते खूप मोठं वाटलं ॲक्च्युली, कारण का मी राजराणी मॅमना म्हणजे आता आमचं रिलेशन खूप चांगलं आहे, पण मी जेव्हा त्यांना पहिल्यांदा भेटले होते तेव्हा मला असं वाटलं की मी जेव्हा त्यांच्या इतकी वयाची होईल तेव्हा मला यांच्यासारखं व्हायचं आहे की म्हणजे खरंच, कारण आता मेन मुद्दा मला असा वाटतो की प्रेम या गोष्टीचं प्रेम या गोष्टीची व्याख्या आत्ताच्या काळात खूप वेगळी आहे, पण खरं प्रेम म्हणजे पुढे मागे न बघता आपला जीव देऊन टाकायचा समोरच्याला, हे एक ही मला असं वाटतं ही प्रेमाची खूप उत्तम गोष्ट आहे आणि ते माझ्यासाठी पण खूप इन्स्पायरिंग होतं.
क्या बात है! वा. हो, हो. नाही, नाही, अगदीच तू म्हणते तसं की ती का म्हणजे प्रेमाचं फार उदात्त रूप तर आहेच आहे. म्हणजे मला ऐकताना तर जशी काही ही सावित्री आजी असाच एक फील आला की तिने नवऱ्याचा प्राणच आणण्यासाठी जे काही कष्ट केले. हे राजराणींनी स्वतः ही फिल्म बघितली?
हो, त्यांनी बघितली त्यांनी बघितली आणि त्यांच्या बऱ्याच नातेवाईकांनी पण बघितली.
वा. हां.
तर आता आणि अ, खूप नाही सांगू शकत, पण राजराणी मॅम पण एका शॉटसाठी, एका छोट्या शॉटसाठी फिल्ममध्ये आहेत.
ओके.
आणि अ, अ, अजूनही त्या बघताना अ, त्यांची पर्सनॅलिटीज अशी आहे की त्यांनी हा जो स्ट्रगल होता ते कधी दुःख म्हणून समजून घेतलंच नाही. त्यांना असं वाटलं माझं या माणसावर प्रेम आहे, त्याच्यासाठी हे करणं भागच आहे.
वा.
सो आणि त्यांचा ॲटिट्यूड अजूनही तसाच आहे की त्या खूप हसत खेळत सांगतात की आमच्याकडे तेव्हा पैसे नव्हते, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही फूड स्टॅम्प्सवर जगलो. तर त्या खूप हसत खेळत सांगतात. तर जेव्हा त्यांनी ती फिल्म बघितली, अर्थात त्यांना खूप भरून आलं आणि पहिल्यांदा त्यांना असं वाटलं, त्यांनी अ, अ, आमचं ॲक्च्युली रिलेशन त्याच्यानंतर खूप घट्ट झालं. पण त्यांच्या नातेवाईकांनी, म्हणजे त्यांच्या ज्या बहिणी आहेत, त्यांच्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्यांनी खूप मदत केली होती या सगळ्या काळात, त्यांनी फिल्म बघितली आणि त्या ते सगळे खूप रडत होते.
हो हो,
आणि त्यांना माहिती आहे, कारण त्यांनी माहिती आहे त्यांना, त्यांनी त्यांचा स्ट्रगल खूप जवळून बघितला आहे.
जवळून पाहिलं.
तर अ, त्यांना ते कुठेतरी नॉस्टॅल्जिया झाला परत ते बघून आणि अ, खूप चांगल्या रिॲक्शन झाल्या त्यांच्या.
नाही नाही आणि एका ऑनेस्टली सांगायचं तर तुम्ही रिअल लाईफ कॅरेक्टर प्ले करता की जे अजूनही आहे आणि ते आपली प्रतिकृती समोर बघतो तेव्हा ते फार चॅलेंजिंग सगळं होतं. आणि जसं मेघराज भैयांनी आपल्या वास्तविक आधी सांगितलं, या सिनेमाचा जो एक त्याच्या सिनेमाच्या आशयाशी जो एक मोठा फार मोठा ग्लोबल कनेक्ट आहेच आहे, पण आता पर्सनली तुझ्याशी आमचा एक पुण्याचा एक वेगळा कनेक्ट आहे. या निमित्ताने मला थोडंसं असं बघायला लागेल की या टप्प्यापर्यंत येताना आणि तू पुण्यात तुझा कलेचा प्रवास सुरू केला असेल, हा मधला जर्नी काय होता?
खूप छान आहे. म्हणजे मला असं वाटतं कसा होतापेक्षा आता कसा राहणार आहे याच्यावर बोलूयात, कारण का मला असं वाटत नाही अजून कुठे अ, जितकं मला अचीव करायचं तिथपर्यंत मी पोहोचली आहे. अम, पुण्याचा प्रवास उत्तमच, म्हणजे अ, काय सांगणार, आत्तापर्यंतचे इंडस्ट्रीमधले काही वर्ष आहेत ते खूप उत्तम गेले. खरं तर अ, मला माझा पहिला ब्रेक पुण्यात मिळाला होता. म्हणजे मी जिथे माझ्या प्रोड्युसर्सनी मला बघितलं होतं, माझ्या दिग्दर दिग्दर्शकनी, आमच्या लेखक, तेव्हा माझी म्हणजे पहिली सिरियल होती पिंजरा आणि त्याचे लेखक होते प्रवीण तरडे आणि त्याचे प्रोड्युसर्स होते राकेश सारंग, संगीता सारंग.
हो.
हे जे कॅम्प्स क्लब हे खूप मोठं नाव आहे सिरियल इंडस्ट्रीमधलं. तर त्यांनी मला खरंच ॲक्च्युली पुण्यात बघितलं होतं आणि तिथल्या तिथे त्यांनी सिलेक्शन केलं होतं. खूप असं फिल्मी झालं आहे माझं सिलेक्शन तेव्हा पिंजराच्या काळात.
हां हां.
पण अ, अजूनही अ, अ, जरी बरंचसं काम ना मुंबईत होतं किंवा अ, आता परदेशी व्हायला लागलं आहे बऱ्याच मराठी फिल्म्सचं काम. अ, स्टोरीचा जर वॉन्ट असेल तर पुण्यात येतोच आम्ही. पण पुणं हे माझ्यासाठी खूप अ, घरासारखं आहे. म्हणजे Mumbai ही कर्मभूमी आहे, जास्तीत जास्त काम तिकडे केलं आहे मी.
Of course of course.
माझे बरेचसे वर्ष मुंबईत काम करण्यात घालवलेत. पुण्यात मी फक्त आपण एक रिलॅक्स होण्यासाठी एक ब्रेक लागतो सगळ्या चित्रपटांच्या मध्ये मध्ये, त्याच्यासाठी मी त्याच्याकडे या अनुषंगाने बघते.
Yes yes, बरोबर
पण आता खूप काम पुण्यातही चालू झालं आहे. एका चित्रपटाचं शूटिंग मी पुण्यातही केलं मागच्या वेळेस. सो पुण्याचा कनेक्ट खूप वेगळा आहे. बऱ्याचशा इव्हेंट्स वाईज आम्ही पुण्यात परफॉर्म करत असतो.
बरोबर बरोबर.
तर ती ऑडियन्सची रिॲक्शन, ते जे एक अ, लोक जसे भेटतात पुण्यातले लोक, ते खूप छान वाटतं, कारण का आपली माणसं फार कमी कौतुक करतात.
हो. येस.